बाई काय झालं?
कुठवर पोचले?
प्लॅन कॅन्सल झालाय.
काय
काय काय काय भाई आपण बोललो म्हणून असं नाही, पण त्यांना कुठे
म्हणजे ते येणार नाहीत?
नाही.
अरे
मग आईचा वाढदिवस?
अगं वाढदिवस होऊन तसेही चार दिवस झालेत. मुद्दा आहे की जेवणाचं काय करायचं आता? त्या लक्ष्मण रुमिलाने किती मेहनत घेऊन बनवलं यार.
अरे भाई ते जेवणाचं काय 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 आपण खाऊ ना ते भाई.
अरे काय आपण काय काय आपण काय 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 म्हणतोयस तू?
अरे अरे आपल्याला नाही का खाता येणार जेवण? हे बर्थडेचं महत्वाचं आहे ना.
हो का? पण आपण सगळे मिळून छत्तीस जणांचं जेवण जेवणार आहोत का? प्रत्येकी सहा सहा ताटल्या खायला लागतील आपल्याला.
अरे तू कॅल्क्युलेशन काय करतोय तो मुद्दा आहे का? मुद्दा आहे की इथे लोकांना जेवायला मिळत नाही हा, आणि आपण एवढं अन्न वाया घालवायचं, काय करायचं या अन्नाचं?
तू मूर्ख आहेस का? मी तेच म्हणतोय.
मी काय मी तेच म्हणतोय ना, पण काय याला काय अर्थ आहे का?
मी तेच म्हटलं, तू ऐकतोस का माझं? मी तेच म्हणत होतो, आपण सगळे मिळून संपू
भाई भाई एक
अरे हो ना, कळलं ना मला,
शकणार आहेत का जेवण?
भाई भाई एक एक तुम्ही तुम्ही
कॅल्क्युलेशन काय करत बसलाय इकडे.
मी सांगू,
काय?
आपण हे जेवण अनाथ आश्रमात नेऊया का?
बाहेर बर्फ पडायला सुरुवात झाली. खूप थंडी वाढायला लागली. हिमगौरीला काही सुचेच ना. तिला तर भूक लागली होती. काय करावं कोणालाच कळत नव्हतं. मग सात बुटक्यांनी हिमगौरीसाठी स्वयंपाक केला.
त्यांनी काय काय बनवलं सुमनताई?
खूप खूप पदार्थ बनवले.
म्हणजेच काय काय बनवलं सुमनताई, सांगा ना.
पुरणपोळ्या, मसाले भात आणि खूप सारे गुलाबजाम.
आनंदी, तू इथे अचानक कशी?
हिमगौरीची गोष्ट पूर्ण करायला आली. नाही, त्या गोष्टीत सात बुटके आहेत, पण आमच्या इथे सहा आहे आमच्या गोष्टीत.
अगं हो, पण तुझ्या आवाजाला काय झालं?
तो बसला.
<laughs> म्हणजे हॉटेलमध्ये ओरडून बोलतेस की काय? <laughs>
अरे या चला.
अरे चला पटापटा, दे दे दे.
अरे भाई घेतोय घे.
आ
अरे बापरे, आणि हे काय सगळं?
खयाली पुलावकडून सावित्री अनाथाश्रमाला एक छोटीशी भेट.
भाई आज सगळ्यांना आपल्यातर्फे पार्टी.
चला चला चला, पंगत वाढायला सुरुवात झालेली आहे.
कार्बोहायड्रेट्स आले, प्रोटीन कुठे आहे? हा प्रोटीन प्रोटीन <laughs> डाळ आहे बरं का, भरपूर खायची बरं का, शक्ती येते याने. हा थोडे नाही नाही थोडे का थोडे का, हे तर मेन आहे, ह्याच्यामुळे शक्ती येणार आहे. नाहीतर मग अशा सुकड्या सुकड्या, माझा पाय दुखतोय, ओ माझा हात दुखतोय, मी पाच मिनिटं खेळले, मला दमायला झालं. त्यामुळे कोमलला बघा, तिचं पोट बिघडणार आहे उद्या. बारा जिलब्या.
काय रे?
अरे तो देह केवढा, पोट केवढं, त्या जिलब्या डझनभर गेल्यावर काय होणार?
अरे कसं आहे, त्या पोरांनी खाल्लं त्याला खाऊ दे रे. मग काय,
ए हो, पण खरंच तुम्हा सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि आभार तरी कसे मानावे ना, खरंच मला कळत नाहीये.
मग एकदम बेस्ट. तुम्ही कौतुक पण करू नका आणि आभार पण मानू नका.
हा.
बाई, no sorry no thank you. हा
हा, आणि कसं आहे, तसंही आम्ही आमच्या घरच्यांसाठी जेवण बनवलंय आणि त्यांच्याबरोबरच ते वाटून खाल्लंय.
ऍब्सोल्युटली.
हो, पण तरी तुमचे आभार मानीनच. खरं सांगू का, या मुलांना फक्त पोटाची भूक नसते रे, ही मुलं खूप प्रेमाची भुकेलेली असतात. त्यांना आपलंसं करून त्यांच्या पोटाची आणि प्रेमाची भूक जर भागवली ना, त्याचा आनंद आपल्यालाही होतो आणि त्यांनाही होतो. मला तर वाटतं हीच भावना जोपासून आम्ही आमच्या या मुलीलाही वाढवलंय आणि आज आमची ही मुलगी हीच भावना ओळखून तुम्हा मित्रांसोबत इथे आली. आमचे संस्कार ती जोपासते, आमचं कार्य पुढे नेते.
खरोखर खूप अभिमान आहे मला आनंदीचा आणि खूप खूप आनंद झालाय.
बास ताई, अजून गोड बोललात ना तर रडू आवरणार नाही तुमच्या मुलीला. आधीच आवाज पण बसला हे करते.
हा ना, आणि गंगा जमुना सुरू मग.
हे पण खरंच आज जसे तुम्ही वेळात वेळ काढून आलात ना, असे अधूनमधून येत जा. आमच्या मुलीही खुश होतील आणि आमची मुलगी आम्हाला भेटेल, आम्ही खुश होऊ. काय
हो, नक्की येऊ आम्ही. पण तुम्हाला जशी तुमची लाडकी मुलगी भेटली आहे तशी मला कुठे भेटली आहे? मैथिली कुठे आहे?
भाई हा अरे
तिला तिचे नवीन आईबाबा मिळाले का? सांगा ना सुमनताई.
अगं काही नाही ग, ती बाहेर गेली आहे.
मी का रडताय? आणि कुठे गेली बाहेर?
अगं त्या आपल्या नीता मावशी आहेत ना, त्यांच्याबरोबर त्यांच्या घरी गावी गेली आहे ती.
गावी गेली.
हो.
सुमनताई खोटं बोलताय तुम्ही. तुम्ही माझ्यापासून लपवू शकत नाही काही. खरं सांगा काय झालंय? कुठे गेली आहे ती? हो सांगा ना.
चल माझ्याबरोबर ये.
सुमनताई हे काय?
बघ ना ग, कशी हसत खेळत होती, पण खोकल्याचा त्रास सुरू झाला आणि हा त्रास बळावत गेला. ही एवढीशी होती ना तेव्हा आली तेव्हाच एच आय व्ही पॉझिटिव्ह होती. पण डॉक्टर म्हणाले होते तिची खूप काळजी घ्यायला हवी, आहार औषधावर भर द्यायला हवा. इतकी वर्ष सगळं सुरळीत चाललेलं होतं ना की आम्हीच विसरून गेलो होतो ती एच आय व्ही पॉझिटिव्ह असल्याचं. पण अचानक खोकल्याचं टीबीमध्ये कधी रूपांतर झालं आम्हालाच कळलं नाही. आणि आता त्रास किती वाढत चाललाय बघ.
आणि आता तर परिस्थिती एवढी गंभीर बनली आहे की
सांगा ना सुमनताई,
की मला नाही वाटत आपली मैथिली. आणि आनंदी, त्याहून सगळ्यात वाईट गोष्ट काय आहे माहितीये? की आता हे तिचं तिला सुद्धा कळलंय. ती काही खात नाही, पीत नाही, कोणाशी बोलत नाही, कोणाशी हसत नाही, सारखी कुठेतरी शून्यात बघत असते ग.
आई काय असतं ना हे मला सुमनताईकडे बघून कळलं, पण आई होण्याचं जे सुख असतं ना ते मैथिलीने मला दिलं. अशी इथे आली ना तेव्हा कुकुला बाळ होती ती अशी, मी सांभाळले तिला तेव्हापासून. आश्रमातल्या सगळ्या ताई मावशा तिला झोपवण्याचा प्रयत्न करायच्या, पण माझी उब लागल्याशिवाय तिला झोप यायची नाही. तिचं तिचं नावही मीच ठेवलंय मैथिली. इथल्या सगळ्या लहान मुलांना मी सांभाळायचं, पण पण मैथिलीनं काहीतरी वेगळीच जादू केली होती माझ्यावर. आई होण्याचं समाधान तिने मला दिलं. हो, आता हे सगळं तिच्यासोबत होतंय, मला मला नाही बघवत काहीच. देव असं माझ्यासोबतच का करतो? माझ्या जवळच्या लोकांना असं निर्घृणपणे का माझ्यापासून दूर लोट? नाही बघू शकत.
भाई आपण आपण आहे ना भाई, काय काही नाही होणार आहे मैथिलीला, काही नाही होणार. अरे आप- आपल्या खूप ओळखी आहेत. हा, आपल्या मंडळातर्फे आपण हेल्थ चेकअप कॅम्प घेत असतो ना, तर इतके डॉक्टर्स ओळखीचे आहेत ना भाई, सेकंड ओपिनियन घेऊ ना आपण. आपण तिचा त्रास कमी करू, काही वाटेल ते होऊ दे, काही काही उपचार करू भाई, काही खर्च येईल, खर्च आपण आपण करू ना भाई मॅनेज, ते तिला काही होणार नाही.
हो, आणि खर्चाचा विचार तर आता तू करूच नकोस. आपण काही करू, आपण हॉटेलच्या आपल्या प्रॉफिटमधला निम्मा शेअर तिला देऊन टाकू. हे बघ, आपल्याला काही आत्ता नाही मिळालं तरी चालेल, आत्ता वी आर गोईंग वेल. हे बघ, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आत्ता तिने या सगळ्या आजारपणातून उभारी धरायला पाहिजे आणि I am sure ती उभारी धरेल.
हा भाई.
आणि आनंदी, आपण आपल्या कस्टमर्स कडून फंड्स गोळा करू ना, त्यांना विशेस पण करायला सांगू. तू असं रडून होप्स नको ना सोडूस प्लीज. काही होणार नाही यार तिला, तिला हवं ते मिळेल, I swear really.
तुम्ही आत्ता इथे माझ्यासोबत नसता ना तर माहिती नाही मी काय केलं असतं, आणि मैथिलीने सुद्धा. आणि आत्ता जे बोलला ना तुम्ही, आपण ते करूच, पण आत्ता या क्षणी ना तिला एका गोष्टीची खूप गरज आहे. तिला ना हसण्याची गरज आहे. तो एक क्षण ती हसली ना तर त्या क्षणात ती ते सगळं जगेल. आपण आपण करूया ना ते. तो तो क्षण आपण तिला देऊया. हा, पण काय करता येईल?
भाई बोले तो भाई बोले तो अपन का नाम पप्या भाई एम बी बी एस.
और अपना भपाव सारखी.
हा, तर सादर करतो भाई डॉक्टर आणि पेशंट रसगुल्ले.
अरे भाई रसगुल्ले नाही, हसगुल्ले हसगुल्ले.
हा हसगुल्ले ना.
हा चल डॉक्टर डॉक्टर, माझ्या ना पाठीला खाज येते आणि अहो खाजवलं की रक्त येतो.
तर भाई सुरू. हा बोला, काय झालं? हो भाई सोपं आहे, खाजवू नका.
सांगा ना मी काय करू? हा
<laughs> त्यांना सांगितलं का?
बाई बाई पोरगी हसत नाही. नवीन नवीन हा डॉक्टर डॉक्टर, अहो माझ्या चेहऱ्याची आहे ना अशी आग होती, आग होती.
नवीन. हा हा भाई. अरे भाई मग इकडे कशाला आला? फायर ब्रिगेड मध्ये जा.
ओ डॉक्टर हसताय काय? अहो अशी जळजळ होते, जळजळ. हे बघा ना.
भाई जळजळ होते ना, मग चेहऱ्याचा एक्सरे काढायला लागेल.
एक्सरे म्हणजे?
हा भाई एक्सरे माहित नाही? अरे मेडिकल फोटो.
आईला फोटो दोन मिनिटात आलो.
हा ए कुठे चालला?
अहो फोटो काढणार ना, मग पावडर लावायला पाहिजे की नाही?
<laughs> पावडर एक्सरे पावडर.
बाई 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 पोरगी हसतच नाही.
हा बाई, नो नो नो, काय काय बाई प्रॉब्लेम काहीच नाहीये बाई. आपल्याकडे जोक आहे ना, जोक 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 जोक.
हा सांगा सांगा.
ते माकड नाही, उंदीर उंदीर तो तो बेस्ट आहे.
हा हा
हा बाई, तर उंदीर एक असतो जो आधी सिंह असतो, तर तो एका सिंहाच्या लग्नाला जातो.
हा
तर तिकडे बाकी जे सिंह आहेत जे उंदीर नाही झालेत ते सगळे नाचत असतात. आणि बाई ते नाचता नाचता तो उंदीर आहे तो हसायला लागतो.
हा
तर जो घोड्यावर बसलेला सिंह आहे तो उंदराला विचारतो, बाई तू हसतोय काय, हसतोय काय, तू हसतोय काय, हसतोय काय?
हा
तर उंदीर सिंहाला बोलतो की
उंदीर
नाही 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 घोड्यावर तो सिंह बसलाय तो नाही नाही, उंदीर सिंहाला काय बोलतो?
घोडा घोडा मग सिंहावर उंदीर, तो नाच नाच बोलतो.
नाही नाही तो नाचतोय नाचतो आणि तो हसतो. तर
घोडा बोलतो बस बस बस.
नाही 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 तो नाही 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 ते मी आधी सांगितलं. ते उंदीर आधी सिंह असतो, ते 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 शेवटी सांगायचं असतं. तर ते ते आधी सांगितलं ना ते.
हा काय भाई तुम्ही पण आहेत ना.
बाई माती झाली तुझ्यामुळे.
मी काय केलं?
हा मग काय बाई, सांगायचं नाही का?
अरे जो तुम्ही सांगितलं ना
अरे सांगायचं नाही का बाई?
डिसअपिअर, डिसअपिअर.
भाई, इंग्लिश आकाशवाणी
छू मंतर काली कंतर, छू छू छू, गायब व्हा, गायब व्हा, गायब व्हा.
काय बाई हे काय आणि ऍक्टिंग काय करतो हे, अशी काय?
शदवारसी.
<laughs> हर्षद नाही ते अर्षद वारशी असतं. चल अर्षद बघ कोण तुझं, चल.
ला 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 ला. पहचान कौन?
परी.
परी नहीं, परी राणी.
ओके.
ओके, फक्त ओके.
हम्म.
ओके. तुला माहितीये का मी इथे का आलीये?
माहितीये.
माहितीये? सांग बघू का आलीये?
मला शेवटचं भेटायला.
हम्म नाही, मी तुझी विश पूर्ण करायला आलीये.
विश म्हणजे शेवटची इच्छा.
मी काय केलं तर तू हसशील?
निघून जायचं.
सॉरी.
जा, मला एकटीला सोड.